आज आपण एका खूप प्रसिद्ध पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, रिच डॅड पुअर डॅड. ही कथा आहे दोन वेगवेगळ्या वडिलांची आणि त्यांनी एका तरुणाला पैशांबद्दल जे काही शिकवलं ते पूर्णपणे एकमेकांच्या विरुद्ध होतं.
तर इथेच या कथेचा खरा गाभा आहे. बघा, ही फक्त दोन माणसांची तुलना नाहीये, तर ही आहे दोन वेगवेगळ्या विचारसरणींची टक्कर आणि याचमुळे पुढच्या सगळ्या गोष्टी घडत जातात.
तर या कथेच्या केंद्रस्थानी आहेत दोन वडील. दोघांचे आयुष्य आणि पैशांकडे बघण्याचा दृष्टिकोन अगदी टोकाचा वेगळा.
आता ही स्लाइड बघा, किती मोठा विरोधाभास आहे, नाही का? एकीकडे आहेत उच्च शिक्षित वडील, ज्यांनी पारंपरिक मार्ग निवडला, पण आयुष्यभर त्यांना पैशांची चणचण भासली आणि दुसरीकडे ज्यांनी शिक्षण अर्धवट सोडलं, त्यांनी मात्र प्रचंड संपत्ती उभी केली.
त्यांच्या विचारांमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. एक म्हणायचे की पैशाचा मोह वाईट, तर दुसरे म्हणायचे पैशाची कमतरता वाईट. आणि याच मूलभूत फरकामुळे त्यांच्या आयुष्यातले निर्णय आणि परिणाम पूर्णपणे बदलले.
आणि हाच विचारांमधला फरक आपल्याला एका महत्त्वाच्या धड्याकडे घेऊन जातो, तो म्हणजे आपली मानसिकता, आपली विचारसरणीच आपली संपत्ती ठरवते.
पुअर डॅडची एक सवय होती. ते नेहमी म्हणायचे, मला हे परवडणार नाही. आणि हे एक असं वाक्य आहे जे कुठलीही शक्यता निर्माण होण्याआधीच संपवून टाकतं. विषयच संपला.
पण दुसरीकडे रिच डॅड काय म्हणायचे? ते विचारायचे, मी हे कसं मिळवू शकेन? आता बघा, हा साधा प्रश्न आहे, पण तो मेंदूला कामाला लावतो, नवीन शक्यतांचे दरवाजे उघडतो.
म्हणजे बघा, मला परवडणार नाही म्हटल्याबरोबर आपला मेंदू विचार करणं थांबवतो, पण मी हे कसं मिळवू शकेन असं विचारताच तो कामाला लागतो. थोडक्यात काय, तर एक विचारसरणी आर्थिक प्रगतीला थांबवते, तर दुसरी तिला चालना देते. आपला मेंदू पण एका स्नायूसारखाच आहे. त्याला जितका व्यायाम द्याल तितका तो मजबूत होईल.
चला, आता या कथेतून मिळालेल्या पैशाच्या पहिल्या धड्याकडे वळूया. आणि गंमत म्हणजे या धड्याची सुरुवात झाली एका अगदी साध्या प्रश्नानं.
एका मित्राने गरीब मुलगा म्हणून चिडवल्यानंतर नऊ वर्षांचा रॉबर्ट कियोसाकी उत्तराच्या शोधात आपल्या रिच डॅडकडे गेला.
रिच डॅडने त्याला उत्तर लगेच दिलं नाही. उलट त्याला ताशी दहा सेंटवर आपल्या दुकानात कामाला ठेवलं. काही आठवड्यांनंतर रॉबर्ट कमी पगाराला आणि काही शिकायला मिळत नाहीये म्हणून वैतागला आणि नोकरी सोडायचा विचार करू लागला. आणि तेव्हाच रिच डॅडने त्याला पहिला धडा शिकवला की पैशासाठी काम करणं म्हणजे नेमकं काय असतं हे अनुभवायला लावणं हाच खरा धडा होता.
हा जो अनुभव होता ना, तो एका अदृश्य सापळ्याबद्दल शिकवण्यासाठी होता. एक असा सापळा ज्यात बहुतेक लोक नकळतपणे आर्थिकदृष्ट्या अडकून पडतात.
या कधीही न संपणाऱ्या चक्राला रिच डॅड म्हणायचे चुहा दौड किंवा रॅट रेस. म्हणजे काय, तर फक्त बिलं भरण्यासाठी पगारावर काम करत राहण्याचं एक दुष्ट चक्र. आणि हे चक्र चालतं दोन शक्तिशाली मानवी भावनांवर.
रिच डॅडच्या मते लोकांचं आयुष्य नेहमी दोन भावनांच्या भोवती फिरतं. एक म्हणजे भीती आणि दुसरी म्हणजे लालसा. पैसे नसतील तर काय होईल ह्या भीतीने लोक कामाला लागतात आणि हातात पगार आला की त्या पैशातून मिळणाऱ्या गोष्टींची लालसा त्यांना अजून जास्त पैसे कमवण्यासाठी धावायला लावते आणि मग ते या चक्रातून कधीच बाहेर पडू शकत नाहीत.
आणि हे चक्र कसं चालतं बघा. सकाळी उठताना बिलं भरण्याची भीती, त्या भीतीपोटी कामावर जाणं, पगार हातात आला की मग नवीन इच्छा, नवीन वस्तूंची लालसा, मग खर्च वाढतो आणि मग पुन्हा पुढचा पगार कधी येतो याची वाट बघणं. हे चक्र असंच सुरू राहतं.
तर मग ह्या सापळ्यातून बाहेर कसं पडायचं? यासाठी रिच डॅडने एक नवीन आव्हान दिलं आणि या आव्हानासाठी विचारांमध्ये आमूलाग्र बदल करणं गरजेचं होतं.
नवीन डील काय होती? तर काम सुरू ठेवायचं, पण पगाराशिवाय. का? कारण ध्येय होतं कर्मचारी म्हणून विचार करणं थांबवून पैसे कमवण्याच्या अशा संधी शोधायला मेंदूला भाग पाडणं ज्या पगारावर अवलंबून नाहीत. पगार नावाचं मिळमिळीत गाजर समोरून काढून घेतल्यावर आता काहीतरी वेगळं करावं लागणार होतं. असं काहीतरी जे इतरांच्या लक्षात येत नाही.
आणि याच विचारातून त्यांच्या पहिल्या व्यवसायाचा जन्म झाला. त्यांच्या लक्षात आलं की दुकानातली जुनी कॉमिक्स फेकून दिली जातात. त्यांनी ती सगळी फुकटातली कॉमिक्स गोळा केली, एका रिकाम्या खोलीत लायब्ररी सुरू केली आणि आसपासच्या मुलांना हवी तेवढी कॉमिक्स वाचण्यासाठी फक्त दहा सेंट प्रवेश फी ठेवली. आता बघा, इथे ते पैशासाठी काम करत नव्हते, तर त्यांनी एक अशी सिस्टीम तयार केली होती जी त्यांच्यासाठी पैसे कमवत होती.
त्यांना आठवड्याला सरासरी साडेनऊ डॉलर्सचा नफा व्हायचा आणि तोही त्यांना तिथे हजर नसताना. आता त्यांना तो सगळ्यात महत्त्वाचा पायाभूत धडा मिळाला होता.
आणि तो धडा म्हणजे गरीब आणि मध्यमवर्गीय लोक पैशासाठी काम करतात, तर श्रीमंत लोक पैशाला स्वतःसाठी काम करायला लावतात. हेच ते मुख्य तत्व आहे जे दोन आर्थिक मार्गांना वेगळं करतं. मुद्दा हा नाही की कोण किती मेहनत करतं, तर मुद्दा हा आहे की ती मेहनत कशासाठी केली जाते, एका पगारासाठी की अशी मालमत्ता उभी करण्यासाठी जी स्वतःहून पैसे कमवून देईल.
या कथेतून आपल्याला हा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा धडा मिळाला आणि हा धडा आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभा करतो. तो प्रश्न म्हणजे, आपण स्वतः पैशासाठी काम करत आहोत की आपले पैसे आपल्यासाठी काम करत आहेत, यावर विचार करायला हवा.